सिन्नर बसस्थानकातील स्लॅब कोसळला, सुदैवाने मोठा अनर्थ टळला. भ्रष्टाचाराचा आरोप, ठेकेदारावर कारवाईची मागणी. सिन्नर बसस्थानकातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. काल दुपारी 3:30च्या सुमारास प्रचंड पावसाच्या पार्श्वभूमीवर बसस्थानकातील फलाटावरील स्लॅब अचानक कोसळला. या घटनेत शिर्डी, ठाणे, शिवशाही बस आणि एक खाजगी कारचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. यावेळी परिसरात 250 ते 300 प्रवासी उपस्थित होते. या घटनेनंतर अग्निशमन दल व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य हाती घेतले. 2 जेसीबीच्या मदतीने मलबा हटविण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. या बस स्थानकाचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते 2016मध्ये झाले होते. कोट्यावधी रुपयांचा खर्च करून उभारलेले हे बसस्थानक बीओटी तत्वावर तयार करण्यात आले होते. या दुर्घटनेत 4 स्लॅब कोसळल्याने बांधकामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून ठेकेदारावर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रकरणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी विकास दळवी, सिन्नर, पांढुर्ली.